Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिरोली येथे डॉक्टर डे,कृषी दिन व डॉक्टर सुभाष पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध वृक्षरोपांचे वाटप. डॉक्टर सुभाष पाटील, शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. शिरोली येथे डॉक्टर डे,कृषी दिन व डॉक्टर सुभाष पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध वृक्षरोपांचे वाटप करण्यात आले. शिरोली डॉक्टर असोसिएशन, शिरोली केमिस्ट असोसिएशन, उपजीविका तज्ज्ञ डॉक्टर योगेश फोंडे व बाप्पा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विविध वृक्षांच्या रोपांचे वाटप गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक राधा मेडिकलचे संदीप पाटील यांनी केले, तर डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष योगेश कौर यांनी आत्तापर्यंत केलेल्या सामाजिक कामामध्ये शिरोली परिसरामध्ये, त्याचबरोबर आलेल्या महापुरामध्ये शिरोलीसह हालोंडे भागात राष्ट्रीय महामार्गावरती मेडिकल कॅम्प लावून मोफत आरोग्य सुविधा पुरवल्या. शिवाय दरवर्षी वृक्षारोपण असतेच, पण यात्रा काळात असोसिएशनमार्फत केमिस्ट यांच्या मदतीने संपूर्ण गाव स्वच्छ करण्याची मोहीम देखील राबवली होती, त्याचा आवर्जून उल्लेख केला. कोल्हापूर जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रल्हाद भाऊ खवरे यांनी डॉक्टर असोसिएशनबरोबर प्रत्येक सामाजिक कार्यात केमिस्ट असोसिएशन हिरिरीने भाग घेऊन मोफत औषध पुरवठा करण्यात शिरोली केमिस्ट असोसिएशन एक पाऊल पुढे असते. तंटामुक्ती अध्यक्ष सतीश पाटील म्हणाले, शिरोलीमध्ये जिथे जिथे मोकळी जागा दिसेल त्या ठिकाणी या सर्वांच्या मदतीने हिरवीगार शिरोली करूया. वडगाव मार्केट कमिटी सभापती सुरेश पाटील यांनी संघटनेच्या कामाला शुभेच्छा देऊन गावातील सर्व शैक्षणिक संस्थांमार्फत मोफत झाडे पुरवण्याचे आवाहन केले. सरपंच प्रतिनिधी कृष्णा करपे यांनी कार्यक्रमास शुभेच्छा देऊन गावामध्ये असे कार्यक्रम होतात, त्यामुळे आमच्या गावाची प्रगती होते, त्यामुळे गावच्या विकासात अशा संस्थेचा उल्लेखनीय सहभाग आहे याचा उल्लेख केला. आभार मानताना डॉक्टर सुभाष पाटील यांनी पर्यावरण जोपासण्याच्या दृष्टीने, सर्वांना ऑक्सिजन पुरवण्याच्या दृष्टीने, प्रदूषण रोखण्याच्या दृष्टीने किती महत्त्व आहे याचे सविस्तर मार्गदर्शन केले आणि आजच्या या वृक्षारोपण चळव चळवळ घराघरात राबवून शिरोलीमध्ये जवळजवळ एक व्यक्ती एक झाड अशी पंचवीस हजार झाडे लावण्याचे उद्दिष्ट आहे, सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन केले आणि उपस्थितांचे अभिनंदन केले. आभार प्रदर्शन डॉक्टर अमोल तावडे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी डॉक्टर नीनल मनियार, समीर पद्माई, अक्षय हिरेमठ, सुयोग मनियार, प्रशांत पाटील, केमिस्ट असोसिएशनचे संदीप पाटील, हर्षद मनियार यांनी विशेष प्रयत्न केले. या कार्यक्रमास डॉक्टर असोसिएशनचे senior doctor B A Patil, Anwar Ganjali, Omkar Patil, Tanaji Yadav, Abhishek Pujari, Shrinivas Patil तसेच केमिस्ट असोसिएशनचे महेश बोटाले, स्वप्नील कदम, प्रशांत परीट, अभिजित चौगुले यांच्यासह सर्व डॉक्टर केमिस्ट मंडळी तसेच गावातील गावकुमार पोलीस पाटील राजेश पाटील, उद्योगपती सलीम मात, राष्ट्रसेवेचे संजय पाटील, शिरोली विकासचे निवास कदम, माजी उपसरपंच बाजीराव पाटील, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश कौंदाडे, उद्योगपती राजू सुतार, ग्रामपंचायत सदस्य विजय जाधव, आरिफ सर्जकान, मोहम्मद मात, महादेव सुतार, आनंद चौगले, सचिन गायकवाड, संदीप तानवडे, शिरोली हायस्कूलचे शिक्षक व विद्यार्थी, गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी नोंदणी करून ज्यांना ज्या प्रकारची झाडे हवेत त्या प्रकारची झाडे घेण्यासाठी गर्दी केली होती. झाडांमध्ये फणस, आंबा, पेरू, चिकू, वड, पिंपळ, जांभळ, सुपारी, मोहगणी चाफ, बकुळा अशा अनेक निसर्ग संवर्धन करणाऱ्या व ऑक्सिजन पुरवठा करणाऱ्या रोपांचे वाटप करण्यात आले.
योगाची आवड त्याला आहे, त्यामुळे त्यांना त्यांचा ग्रुप जमवून राजू सुतार दादा असतील, सचिन तावडे भाऊ असतील, पंकज पाटील सर असतील, यांच्या माध्यमातून विविध योग शिबिरं घेतली. वर्ष वर्षभर योग क्लासेस चालवले फ्रीमध्ये. लोकांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून योगाच्या माध्यमातून भरपूर काम त्यांनी केलं. त्याच्यानंतर आणि त्यांनी काय केलं तर लहान मुलं जी शाळेची मुलं आहेत आपल्या गावातली, त्यांचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपल्या गावचे सुपुत्र माननीय श्री डॉक्टर सुभाष पाटील सर यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
धन्यवाद. आज स्वच्छ शिरोली, सुंदर शिरोली, हिरवीगार शिरोली या उभारलेल्या चळवळ चळवळीच्या निमित्ताने इथं सहभागी असलेले आपले शिरोलीचे आद्य नागरिक सरपंच प्रतिनिधी पिंटू करप्यांना, वडगाव मार्केट कमिटीचे सभापती सुरेश पाटील दादा, केमिस्ट असोसिएशनचे जिल्ह्याचे नेते प्रल्हाद भाऊ, आमचे उद्योगपती राजेंद्र सुतार साहेब, आमचे senior doctor B A Patil sir, Anwar Ganjeli, Yogesh Kaware sir, Ninal sir, सगळेच आमचे अं, प्रशांत सर आहेत, अक्षय सर आहेत, श्रीनिवास सर आहेत, सगळे सर, तसेच अं, समता शिक्षण प्रसारक मंडळाचे आणि ज्येष्ठ ग्रामपंचायत सदस्य प्रकाश तात्या, तंटामुक्तीचे अध्यक्ष ज्यांनी आता आपल्या भाषणाद्वारे शंभर टक्के सहभाग नोंदवला ते आमचे सतीश पाटील दादा, अं, दीपक यादव साहेब, आमचे भाजपचे नेते अं, रईस दादा, अं, राष्ट्रीय सेवेचे संजय पाटील, आमचे.
स्वच्छता तयार होते उरूस झाल्यानंतर गावात. ती स्वच्छता घाण काढण्यासाठी ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यावर प्रचंड दबाव येतोय. तो दबाव लक्षात घेऊन स्वतः डॉक्टरांनी हँडग्लोव्ज घालून स्वतः ग्राउंडवर उतरून शिरोलीतल्या पन्नास साठ डॉक्टर्स शिरोलीच्या उरसामध्ये स्वच्छता करताना दिसत होते आपल्याला. मग काय होतंय, पाच पंचवीस लोकांनी किंवा एखाद्या संघटनेने टेम्पररी काम करून एखादी गोष्ट फार पुढे जात नाही, हे त्या कामामध्ये दिसून आलं. त्यांचा प्रयत्न प्रामाणिक होता, पण पुढे येऊन लोकांचा सहभाग त्यात वाढला नसल्यामुळे ते काम पुढे बारगळलं.
यंत्रणेवर दबाव. आए जो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear doctors, happy birthday to you. आपल्या गावचे आरोग्य दूत, देवदूत सर्व डॉक्टर्सना डॉक्टर्स दिनाच्या सर्व गावकऱ्यांकडून खूप साऱ्या शुभेच्छा.